नमस्कार. आज आपण मांडोगन फराटा येथून सोलापूर येथील न्यायालयासाठी जात असताना बारा वाजून एक मिनटं झाला तरी आत्ताही पाटस रेल्वे स्टेशन येथील तिकीट खिडकी ही बंद आहे. त्यामुळे आपल्याला तिकीट मिळू शकत नाही. आणि हा रेल्वे प्रशासनाचा जो हलगर्जीपणा आहे, याला रेल्वे प्रवासासाठी अतिशय महत्त्वाचे तिकीट असते आणि ते तिकीट आपल्याला मिळू शकले नाही. त्यामुळे आपण आता रेल्वेने प्रवास करत आहोत. सोलापूर येथे तीस बारा दोन हजार पंचवीस रोजी न्यायालयामध्ये आपलं कामकाज आहे. त्या कामकाजासाठी आपण जात असताना रेल्वेने प्रवास करताना मात्र या ठिकाणी पाटस रेल्वे स्टेशन येथे तिकीट खिडकी ही बंद आहे. त्यामुळे आपल्याला तिकीट मिळू शकत नाही. आपण आत्ता पाटस रेल्वे स्टेशन येथे आहोत. बारा वाजून दोन मिनटं झालेली आहेत. बारा वाजून दोन मिनटं. हे पहा, पाटस रेल्वे स्टेशन येथे आपण आहोत. बारा दोन.